बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस अखेर शिक्षण सप्ताहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लहान चिंचपाडा केंद्र रायंगण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस अखेर शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस सोमवार रोजी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, साहित्य तयार करणे. दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस. सर्वप्रथम निपुण प्रतिज्ञा सर्व विद्यार्थ्यांकडून म्हणवून घेतली व एफ एल एन डे साजरा करण्यात आला. दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस तिसरा दिवस क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम क्रीडा प्रतिज्ञा श्री सुभाष जयराम कुवर उपशिक्षक यांनी विद्यार्थ्यांकडून म्हणवून घेतली. त्यात देशी खेळ विद्यार्थ्यांनी लंगडी, गोंडपाठ, आंधळी कोशिंबीर आदी देशी खेळ विद्यार्थ्यांकडून खेळविण्यात आले. बक्षीस देऊन कौतुकही करण्यात आले. दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वेशभूषा, बालगीते, सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी कौशल्य विकास डिजिटल उपक्रम दिवस साजरा करण्यात आला. दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी इको क्लब दिवसाअंतर्गत एक विद्यार्थी एक झाड याप्रमाणे एक पेड माँ के नाम प्लांट फॉर मदर उपक्रम राबविण्यात आला. प्रत्येक झाडाला विद्यार्थी व आईचे नाव देण्यात आले. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी समुदाय सहभाग भोजन दिवस साजरा करण्यात आला. समुदायामधून श्री के डी सावडे यांनी विद्यार्थ्यांना भोजन दिले. सहभोजनाचा कार्यक्रम विद्यार्थी, पालक, शिक्षकांनी व भोजनाचा आस्वाद घेतला. अशा प्रकारे शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज नेटवर्क.